आज जिल्हा परिषद स्थानिक पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीच्या करवीर तालुक्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवारांचा आज अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. साधारण ह्या करवीर तालुक्यामध्ये 4 ते 5 जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार आणि 5 ते 6 पंचायत समिती आपण लढवत आहोत. इच्छुक पदाधिकारीची संख्या जास्त असल्यामुळे काही ठिकाणी आम्ही पदाधिकाऱ्यांना अपक्ष फॉर्म भरायला सांगितलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही अपक्ष जे काय असतील त्यांना पक्षाचे अधिकृतसुद्धा उमेदवार म्हणून जाहीर करणार आहे. ज्या ज्या ठिकाणी पक्षाचे पदाधिकारी कमी आहेत त्या ठिकाणी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सामान्य कार्यकर्त्याला एक संधी मिळावी, पक्षातल्या कार्यकर्त्याला संधी मिळावी म्हणून अशा प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही ह्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही इथे संधी दिलेली आहे. आज करवीर तालुक्याकडे पाहता ह्या जिल्ह्याचं सर्व लक्ष आहे का हा प्रस्थापिकांना मानणारा किंवा प्रस्थापिकांची या ठिकाणी ताकद किंवा ह्या जिल्हा परिषद संख्या या ठिकाणी जास्त आहेत आणि या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचं किंवा सर्व राजकीय पुढाऱ्यांचं या ठिकाणी मतदारसंघात लक्ष लागून राहिलेलं आहे. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य पक्षातील उमेदवारांना संधी देऊन या आताचा अजेंडा घेऊन आम्ही या करवीर तालुक्यामध्ये उतरलो आहोत. नक्कीच या करवीर तालुक्यामध्ये एक परिवर्तनाची आशा घेऊन एक सामान्य कार्यकर्त्यांची लढाई आम्ही या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लढत आहोत. आमच्या पाठीमागे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे निष्ठावंत विचार आणि पक्षाची भूमिका एक प्रकल्पने आमच्यासमोर असून तीच विचारधारा घराघरामध्ये पोटवून शिवशाहू फुले आंबेडकर धारा यांच्या विचारावरती आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. सामान्यांच्या प्रश्नावरती, आरोग्यावरती, शिक्षण या सगळ्या गोष्टीवरती आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून इतके वर्ष सातत्यानं या मतदारसंघातल्या भूमिकेसाठी ते काम करत आलेले आहेत. आज त्यांची मताच्या मतपेटीतून ते आम्ही ज्या समाजासाठी लढा दिलेला आहे आज मतपेटीतून तो जाहीर होईल आणि मला आशा आहे की या करवीर तालुक्यामध्ये सर्व मतदार फुले शाहू आंबेडकर यांना मानणारा मतदार आणि संविधानाच्या पाईकवर असणारा मतदार हा वंचित बहुजन आघाडीला एक संधी चांगल्या पद्धतीने देईल अशी मी आशा व्यक्त करतो या ठिकाणी.